नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या आई स्पेशल किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत हिवाळा स्पेशल उडदाच्या डाळीचे पौष्टिक आणि दमदार लाडू. बरेच जण उडदाच्या डाळीचे लाडू चिकट होतात म्हणून बनवत नाही, पण या पद्धतीने तुम्ही जर लाडू बनवले तर ते थोडे सुद्धा चिकट होणार नाहीत. उडदाच्या डाळीमध्ये प्रोटीन, फायबर, लोह आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये असतं बघा. आपल्या शरीराच्या वाढीसाठी आवश्यक असलेले सर्व पोषक तत्व या लाडूमध्ये असतात, म्हणून हिवाळ्यामध्ये एकदा तर हे लाडू नक्कीच झाले पाहिजे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अगदी झटपट हे लाडू तयार होतात, याला बनवायला काही जास्त वेळ सुद्धा लागत नाही. एक लाडू मी आपल्याला तोडून दाखवते. अतिशय सॉफ्ट असे हे लाडू होतात. आता हिवाळा आलेलाच आहे, आपण सुद्धा हे लाडू नक्की बनवा. चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिले आपण घेतली आहे एक पाव उडदाची डाळ. ही डाळ आपण स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायची, कपड्यामध्ये टाकून, म्हणजे जे याला केमिकल्स लागलेले असतात ते निघून जातात. जेवढी उडदाची डाळ घेतली तेवढी साखर घेतली मी आणि ही साखर मिक्सरमधनं काढून घेतलेली आहे मी. एक वाटी साजूक तूप, एक वाटी खोबरं, किसलेलं खोबरं, शंभर ग्रॅम काजू घेतलेले आहेत मी आणि ही शंभर ग्रॅम खारीकची पूड आहे. तुम्हाला जर पूड वापरायची नसेल तर तुम्ही घरी खारीक बारीक करू शकता मिक्सरमध्ये. पन्नास ग्रॅम डिंक आणि पन्नास ग्रॅम गोडंबी. गोडंबी जास्त घ्यायची नाही कारण ती खूप गरम असते त्याच्यामुळे. आणि हे आहे अर्धा टीस्पून सुंठ पावडर, अर्धा टीस्पून वेलची पावडर. सर्वात आधी आपण मंद गॅसवर उडदाची डाळ भाजून घ्यायची. याला कमीत कमी चार ते पाच मिनिट भाजायचं आहे आपल्याला, खूप जास्त पण नाही भाजायची कारण नंतर आपल्याला पुन्हा तुपामध्ये फ्राय करायची आहे या डाळीला. डाळ मी चार ते पाच मिनिट भाजून घेतली. आता मी याला एका ताटामध्ये थंड करायला ठेवते, कारण याला नंतर आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायची आहे. डाळ थंड झाल्यानंतर मी मिक्सरमधनं काढून घेतली. खूप छान बारीक काढून घ्यायची, जर बारीक नाही निघाली तर तुम्ही याला चाळणीने चाळून घ्या. गॅसवर कढई तापायला ठेवली मी, त्यात घालूया आपण अगदी थोडंसं साजूक तूप. आपल्याला तूप भाजून खोबरं भाजून घ्यायचंय. खोबरं शक्यतोवर आपण घरी खोबरं आणून, सुकं खोबरं आणून तेच किसून घ्या, कारण विकतच्या खोबऱ्यापेक्षा घरी किसलेलं खोबरं चांगलं असतं. याला थोडंसं गुलाबी रंगावर भाजून घेऊया. खोबरं आता छान गुलाबी झालं, याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं वेगळ्या. हे आहेत शंभर ग्रॅम बदाम. सॉरी, मी बदाम विसरले होते दाखवायचं. शंभर ग्रॅम बदाम घेतले आहेत मी, हे पण आता आपण छान भाजून घेऊ. यात पण आपल्याला अगदी थोडंसं तूप घालायचंय. बदाम थोडे होत आले की यात आता घालायचे आपण हे काजू.
यातच घालूया गोडंबी. हे छान आता गुलाबी होईपर्यंत आपण भाजून घ्यायचं याला. प्रत्येक वस्तूला वेगळं भाजायची गरज नाही, एकत्र भाजलं तरी चालतं. हे आता छान भाजून झाले, याला सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि एका साईडला थंड करायला ठेवून द्यायचं. मस्त क्रिस्पी झाले हे आणि सुगंध पण छान येतोय याचा. थोडंसं तूप परत घालायचंय आपल्याला. खारीक आपल्याला आता भाजायची आहे. खारकेची पूड घेतलेली आहे ती मी भाजून घेते आता. खारीक सुद्धा थोडी गुलाबी होईपर्यंत भाजून घेऊया. खारकेमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन डी असतं, हे आपल्या सर्वांना तर माहितीच आहे. खारीक सुद्धा छान भाजून झाली, याला सुद्धा आता आपण साईडला काढून घ्यायचं. आता आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. त्यात आता कढईमध्ये घालते मी थोडंसं साजूक तूप, कारण आपल्याला डिंक तळायचं आहे याच्यामध्ये. तूप व्यवस्थित तापलं की यात आपण आता डिंक घालायचा. हे बघा, डिंक छान फुलला. आता अशाच पद्धतीने मी हा बाकीचा डिंक पण तळून घेते. हे सर्व साहित्य तळून भाजून झालेलं आहे माझं. आता हे थंड झाल्यानंतर याला मिक्सरमधून काढून घ्यायचंय. मी मिक्सरमधनं काढून घेते हे सर्व. हे सर्व साहित्य थंड झाल्यानंतर मी मिक्सरमधनं काढून घेतलं. तुम्हाला जाडसर काढायचं असेल तर तुम्ही जाडसर सुद्धा काढू शकता. मी बारीक काढून घेतलेले, त्यातच घालायची आता आपल्याला ही खारीकची पूड. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता गॅसवर परत कढई तापायला ठेवलेली आहे मी. हे जे आपण एक वाटी तूप घेतलं होतं त्यातलं थोडंसं संपलं. हे पूर्ण तूप नाही घालायचं, थोडंसं अगदी शिल्लक राहू द्यायचं, लागेल तर आपण नंतर घालायचं आहे याला. आता तूप छान गरम होत आलेलं आहे, त्यात घालूया आपण ही आता आपली भाजलेली उडदाची डाळीचं पीठ जे आपण मिक्सरमधनं काढलं होतं. तुम्हाला जर जास्त बनवायची असेल तर तुम्ही मिक्सरमधनं न काढता गिरणीतून सुद्धा दळून आणू शकता. या पिठाला आता आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत मंद गॅसवर, अगदी गॅस वाढवू नका, मंद गॅसवर त्याला आपल्याला छान भाजून घ्यायचंय. आणि ड्रायफ्रूट सुद्धा तुम्ही तुमच्या मनाने कमी जास्त करू शकतात. बरेच जण काय करतात, उडदाच्या डाळीचे लाडू चिकट होतात म्हणून बनवत नाही, पण तसं नाहीये. जर तुम्ही अगदी डाळ व्यवस्थित भाजली, डाळ थोडी कमी भाजली तरी चालते, पण आता मात्र जेव्हा आपण हे भाजत आहोत पीठ, हे मात्र छान अगदी गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. मग बघा तुम्ही लाडू खूप छान होतात आणि तोंडामध्ये ते चिटकत सुद्धा नाहीत. हे बघा, आता हे पीठ होत आलं, कारण हे फसफसून पण आलं छान, अगदी ओळखायलाच येतं, असं फसफसून येतं पीठ झालं म्हणजे. आणि याचा कलर पण थोडा चेंज होतो. आता याला थोडासा पिंक कलर, गुलाबी कलर आलेला आहे, म्हणजे हे पीठ आपलं भाजून अगदी छान झालंय. गॅस बंद करायचा आणि याला थोडंसं हलवत राहायचं गॅस बंद केल्यानंतर पण, कारण कसं कढई खूप गरम असते त्याच्यामुळे, नाहीतर मग थोडंसं खाली लागू शकतं. आता मी गॅस बंद करते आणि याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. थंड म्हणजे खूप थंड नको, कोमट होऊ द्यायचं आहे.
हे मिश्रण आपलं आता छान कोमट झालं. याच्यामध्ये आपण घालूया हे सर्व आपलं साहित्य. ही पिठी साखर, वेलची पूड आणि ही सुंठ पावडर. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यात थोडंसं जायफळ किसून घाला. आता हे सर्व मिश्रण हाताने छान मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण मी छान हाताने मिक्स करून घेतलं. आता आपण याचे लाडू बांधायला घेऊया. अगदी पटापट लाडू बांधल्या जातील याचे. बघा, दुसऱ्या हाताची गरज सुद्धा नाहीये, खूप पटकन लाडू बांधला जातो. गोल गोल फिरवायचा म्हणजे छान चकाकी येते लाडूला. लाडू नसेल बांधल्या जात तर तुम्ही दोन्ही हाताचा सुद्धा वापर करू शकता. हे बघा, अगदी पटापट दोन लाडू मी बांधले. आता मी बाकीचे लाडू बांधून घेते आणि नंतर एका वेळेस सर्व लाडू आपण बघूया. सर्व लाडू बांधून झाले माझे. आपण जेवढं मटेरियल घेतलं होतं तेवढ्या मटेरियलमध्ये बावीस लाडू मीडियम साईजचे तयार होतात. आणि इथे तुम्ही पूर्ण साखरेऐवजी मी साखर वापरली, तुम्ही अर्धा साखर आणि अर्ध गूळ सुद्धा वापरू शकता. तर आता हिवाळा आलेलाच आहे, आपण सुद्धा नक्की बनवा उडदाच्या डाळीचे पौष्टिक लाडू. आणि रेसिपी आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक आणि स-, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.